बिड्या बनवतो आम्ही लहानपणीपासून. तीन तीनशे त्रेपन्न रुपये झालेलं आहे, आम्हाला दोनशे दहा रुपये देतात.
ह्या केंद्र सरकारने जी एस टी, वॅट असे उपकर लावलेले आहे बिडी धंद्यावर.
आम्ही आता बिड्या करायला लागला चाळीस वर्ष झाला, आमचं सर्व सगळं याच्यामध्ये संपला.
जे मोदी साहेबांचे त्यांचे जे बगल बच्चे आहेत त्यांचेच चांगले दिवस आले असेल, सामान्य नागरिकाचे तर चांगले दिवस आलेले नाही आहे. मोदी साहेब चांगले दिवस तुम्हाला मुबारक राहू दे, आमचे बुरे दिवस लाटून.
पाठीमाग भाजपचे दोन दहा वर्ष झाले खासदार होते,
कोण बघितलेच नाही कोण खासदार होते ते. आता ते स्वामी म्हणून होते सिद्धेश्वर, जय सिद्धेश्वर महाराज, त्यांचं तोंड सुद्धा पाहिलेलं नाही. हे बघा, नाचता येत नाही अंगण बिंगा. तुम्ही कुठलं आज तुम्ही देशामध्ये पूर्ण देश तुमचा आहे, कुठं बांधले तुम्ही सांगा हो. घरं जे घर बांधलेलं आहे ते सी पी एमनं लाल बावटाने बांधलेलं आहे, श्रेय घेण्याचं काही गरज नाही.
सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात बिडी कामगार वर्ग राहतो. यामध्ये प्रामुख्याने महिलांचा समावेश आहे. महिला या वर्षानुवर्षे बिड्या वळण्याचं काम करत आहे आणि आपलं कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवत आहेत. सध्या solapur loksabha किंवा या देशातील लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या बिडी कामगार महिलांना काय वाटतं, त्यांच्या काय समस्या आहे आपण जाणून घेणार. आपल्यासोबत महिला आहेत. काय सांगाल मावशी, बिड्या तुम्ही वर्षानुवर्ष वळताय, काय अडचणीला सामोरं जावं लागते?
आम्हाला बिड्या बनवतो आम्ही लहानपणीपासून. ते बिड्या करता रोज हजार प बिड्या पण तीन तीनशे त्रेपन्न रुपये झालेलं आहे, आम्हाला दोनशे दहा रुपये देतात.
पान तांबे पडतात, तंबाखू कमी पडता,
त्याच्यामध्ये पान कमी पडतं आहे, तंबाखू कमी पडतं आहे, दोरा कमी पडत आहे. तिथं हजार बिड्या नेलं तर शंभर रुपये छाट जात आहे.
त्या सगळं गेल्यावर आम्हाला रोजी पण काय पडत
आम्ही उन्हातान्हात जावं लागतं आहे. हां, एवढा त्रास आहे आम्हाला. एक पान छान नसतं आहे. हजार बिडी करा म्हटलं तर आमचं रक्त समजा पाणी होतं, तसं करतो आम्ही. पान तंबाख नीट असलं तर काय वाटत नाही हो. पान बी छान नाही आहे, तंबाखू कमी पडत आहे, मग एवढा त्रास आहे आम्हाला. आम्ही कसं करायचं कसं? चार चार लेकरं आहेत आम्हाला, सगळं महागाई भत्ता आहे. रेक्शिंगमध्ये रेक्शिंग देत नाही अनाज चांगलं. पिवळा कारट असलं त्यांनाच आहे, आम्हाला केसरी आहे जास्ती. आम्हाला अनाज पाणी काय मिळत नाही.
बोटा पडत नाही.
हां, काय नाही. आम्ही मजुरीला गेलं तरी अंगुठा पडत नाही, काय नाही. ते पडले नाही हो सरकावं म्हणून ढकलून देतात आम्हाला. आम्ही काय शिकलेलं नाही अनाडी लोक, आम्ही काय करायचं कसं?
मावशी, या ठिकाणी राहताय तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून, महागाईच्या संदर्भाने काय समस्या जाणवतात तुम्हाला? महागाई तर वाढत चालली, मग हे घर खर्च कसा भागवताय? गॅसची किंमत पण वाढलेली दिसते, इतर भाजीपाला आहे, परत किराणा माल आहे.
सगळंच वाढलेलं आहे की हो, काय कमी आहे का? तुम्हाला बी कळतंय ना. मग आम्ही सांगायचं काय? हां, सगळं महागाईच आहे. काय एवढं भाजी मिळेना, डाळ खावा म्हटलं तर डाळ बी मुलकाचं महाग झालं आहे, भाजीपाला नाही, गॅस बी महाग झालेला आहे, ते बी वेळेवर येत नाही. हां, आम्ही जगायचं कसं सांगा? तुम्ही सांगितलेलं आम्ही ऐकता.
मावशी, आपल्यासोबत आणखीन काय महिला आहेत?
एक आपण त्यांच्याशी बातचीत करू. मावशी, काय सांगाल ना, किती वर्षापासून बिड्या वळतात?
आम्ही आता बिड्या करायला लागला चाळीस वर्ष झाला. आमचं सर्व सगळं याच्यामध्ये संपला. करून करून तर काय नाही, मी कारखान्यात मापाला गेलं तर शंभर दोनशे बिडी चाट करतं, मग पान तांबी करतो, मग ता पान तांबू खूप कमी पडतो, दोरं करतो. एवढं विकून करून पण आमचा काय फायदा नाही. करून करतो तर आम्ही लाई टाकलो. मग गॅसाला गेलं तर गॅस पाती तिथं महाग आहे. बँकेत गेलं तर भोगवटा पडत नाही म्हणून ते नाकलून देता. आम्ही तर शिक्षण तर नाही शिकला, मग आम्ही अनपढ लोक आहे. तेव्हा तर आम्ही आमच्या आईबाप तेवढं परिस्थिती नव्हता, आम्हाला नाही शिकवला. आताच्या लोकांचं शिक्षण आहे ते सगळं आहे, हे करून पण आमचा काय उपयोग नाही. पुढचं आम्हाला काय रस्ता आहे ते दाखवू.
या ठिकाणी लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. आमदार राम सातपुते आणि प्रणितीताई शिंदे या ठिकाणाहून निवडणूक लढवत आहेत, तर आपल्याला काय वाटतंय?
हं? कोण त्यांनी शिंदेला मानलं तर त्यांचं घर त्यांनी भरून घेतं. आम्हाला काय गरीब लोकांना काय बघत नाही. त्यांचं काय हे पाठीमागं म्हण पाठीमागे का उभारून घेता, आम्हाला पुढं टाकलता त्यांनी किस्सा भरून घरात बसता. आम्हाला काय उपयोग नाही तर काय पण आम्हाला बघत नाही. आतापर्यंत आम्हाला बघायचं पहिल्यापासून अशी ताई त्यांनीच आहे आम्हाला साथ आमचा मागं, अजून कोण नाही आम्हाला.
आपले ज्या माजी आमदार आहेत नरसय्या आडम मास्तर का कामगार नेते, त्यांनी प्रणितीताई शिंदेंना काँग्रेसला पाठिंबा दिला.
नाही नाही, आम्हाला इथं काय एक घर तर उभार केला म्हणलं तर मास्तर साडा मास्तर नरसय्या आमचं घर फाडल्यावर पण आम्ही त्यांच्याकडेच गेलो, आमचं घर तिथे हे केलं, आमचं पाठीमागं नशिमाचं त्यांनीच आहे. आम्हाला कोण आम्हाला नाही. आम्ही काय तर झालं तर अडचण पण त्यांच्याकडेच जातो.
आपल्यासोबत आणखीन काय महिला आहेत? मावशी, काय सांगाल? आणखीन आपल्यासोबत काय महिला या ठिकाणी वर्षानुवर्षे बिड्या वळण्याचा आणि बिड्या कामगारांच्या समस्यावर काम करण्या नशिमात आहेत. ताई, काय सांगाल, काय अडचणीला सामोरं जावं लागतं?
आ, मी आपल्या सी I टूची सी आय टूची मी राज्याची उपाध्यक्ष आहे. तर आपली लालबावटा बिडी कामगार युनियनच्या माध्यमातून मी ह्या सर्व महिलांशी माझा जीवनात संपर्क संपर्क आहे. ह्यासाठी खूपच गेल्या प दीडशे वर्षाचा हे धंदा आहे बिडी कामगारांचा. म्हणजे घरात बसून लेकरं घर सांभाळून ह्या बिडी वडतात. गेल्या आता किमान वेतन सरकारने जाहीर केलेलं आहे तीनशे त्रेपन्न रुपये साठ पैसे. आता हे मालिक लोक देतात आम्हाला दोनशे दहा रुपये, म्हणजे रोजचे एकशे तीस रुपये आमचं नुकसान आहे. लेकराला एक रुपया देण्यासाठी आमच्या हातात राहत नाही आहे. म्हणजे हे मालक आम्हाला एक तरफ पिळवणूक करतात. आता काही म्हणलं तर म्हणतात की आम्हाला परवडत नाही, आम्ही कारखाने बंद करतात. म्हणजे ह्या केंद्र सरकारने जी एस टी, वॅट असे उपकर लावलेले आहे बिडी धंद्यावर. म्हणजे हे म्हणतात की आम्हाला हे संकटातून आम्हाला मुक्त करा, म्हणजे तुम्हाला आम्हाला देता येईल. म्हणजे त्यांचा पण मालला खप नाही आहे. बहुराष्ट्रीय कंपनी जे सिगरेट वगैरे आहे त्यांना काही सूट आहे त्यांना, म्हणजे ते चालतं व्यवस्थितपणे. तोमुळे सिगरेटचा धंदा फार चाललेला आहे. ह्या बिडीमध्ये, बिडी कामगारामध्ये मशीन नाही, कुठले काय नाही, हे बाईनं मेहनत करावं लागतं आहे. त्या बाबतीत हे तर महिला काही पगार पडत नाही आहे, म्हणजे आठ आठ बारा बारा तास हे बिड्या वळण्याचं काम करतं. तर ह्या ताबडतोबीनं दोन हजार सोळी सोळाला मोदी सरकारने सांगितले की अच्छे दिन आने वाले, काळा पैसा बाहेर काढतो म्हणून. अहो कुणाचे पैसे काढले? आमची बिडी कामगारांची एखाद्या नवऱ्याला चोरून एखाद्या शंभर दीडशे रुपये ठेवले तर बी तो आता राहिलेले नाही आहे. आता बँकेत तुमचे सर्व आयना दिसतंय. ह्या संदर्भातला खूप जाच होतो बायांना. तो पण आता काही बाईला काही पण घ्यायचं असतं तर नवऱ्याचे हात पसरावं लागतंय. यासाठी खूपच आम्हाला हे बँकेत मजुरी आम्हाला नको, बिडी कारखान्याला आम्हाला कारखान्यात कसे देत होतो तशा पद्धतीने द्यायला पाहिजे. एक तर प्रचंड अशी महागाई वाढलेली आहे, गगनाला भेटती या. तर आम्हाला दोनशे दहा रुपयेमध्ये आमच्या लेकराचं शिक्षण बुक करू शकतंय का, आमचं आरोग्य बघू शकतंय काय, आमचं घरातले काही वारंवार सणसुदी समजा येतात, जेव्हा सणसुदी आले तेव्हा तेव्हापर्यंत महागाई अशी प्रचंड वाढलेली आहे. आता पंधरा बारा ते तेराशे रुपये गॅस गेलेला आहे. आत्ता आठशे चाळीस रुपये तुम्ही केले निवडणूक समोर, म्हणजे एकतर्फला दे जनतेला तुम्ही दिशा दाखवताय की मतलब निवडणूकमध्ये हे आलं आम्ही कमी करता म्हणून, तुमचं थिर नाही आहे. तर निवडून येताना समजा अच्छे दिन आने वाले, बेटी बचाओ बेटी पढाओचे नारे देणारे सरकार, हे सर्व बिडी कामगार हे महिला आहेत, तर ह्यासाठी प्राधान्य द्यायला पाहिजे. तर आता बँकेत आमची मजुरी झाली पाहिजे. बिडी कामगाराला जे काय असेल, आता पिवळं कार्ड जेव्हा लाल बावट्याने आळम मास्तरच्या नेतृत्वाखाली आमचे आमदार होते मास्तर, तेव्हा समजायला वीस हजार पिवळे कार्ड करून दिलं होतं. तेव्हा बिडी कामगाराला तो मिळत आहे, दुसरे सामान्य महिलांना मिळतच नाही रेशन. आता फुकट धान्य देतो म्हणून करताय, किती लोकांना मिळतो धान्य,
राशनला गेल्यानंतर त्या ठिकाणी काय अडचण आहे?
बायोमॅट्रिक होत नाही आहे. आता बिडी कामगाराचे ठसे हे बिडी वडून वडून नाही हे ठसे बुजलेले असतात, ते बायोमेट्रिक होत नाही आहे, तर ते वंचित आहे तुम्ही, तुमची बायोमेट्रिक होत नाही म्हणून. तर ह्या संदर्भातला सरसकट सर्व लोकांना पिवळे असू दे, पांढरे भगवे असू दे, कुठलेही कार्ड असू दे, त्यांना रेशन, आम्ही नागरिक आहे भारत भारताचे म्हणून आम्हाला रेशन मिळायला पाहिजे. आता तोंड बघून तुम्ही जोगवा घालताय, कुणाला मिळतो? ज्यांचं कार्ड पिवळं आहे त्यांनाच मिळतंय, ज्यांचं ते अन्न सुरक्षा यादीमध्ये नाव आहे त्यांनाच मिळतो. समोरचे सर्वे झालेले नाही आहे, तोंड बघून सर्वे केलेला आहे. त्यासाठी आम्हाला सर्व बिडी कामगाराला रेशनमध्ये धान्य मिळायला पाहिजे. आम्हाला फुकट नको, आम्हाला पैशाने द्या, दोन रुपये तीन रुपयाने, आम्ही कुणाची मेहरबानी नको.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, राम सातपुते आणि प्रणिता शिंदे उभारलेले आहेत, अ, तर काय सांगाल या द- निवडणुकीबद्दल?
ह्या बघा, आता सरकार दहा वर्षे दोन हजार चौदामध्ये लोकसभाची निवडणूकमध्ये अच्छे दिन आणि की मोदी सरकारने शब्द दिले होते, तर कुणाचे चांगले दिवस आले ह्या मोदी साहेबांनाच माहीत असेल.
म्हणजे मोदी साहेबांचे त्यांचे जे ब-, बगल बच्चे आहेत त्यांचेच चांगले दिवस आले असेल, सामान्य नागरिकाचे तर चांगले दिवस आलेले नाही आहे. मोदी साहेब चांगले दिवस तुम्हाला मुबारक राहू दे, आमचे बुरे दिवस लापटून दे.
पाठीमागं भाजपचे दोन दहा वर्ष झाले खासदार होते,
कोण बघितलेच नाही कोण खासदार होते ते. आता ते स्वामी म्हणून होते सिद्धेश्वर, जय सिद्धेश्वर महाराज, त्यांचं तोंडसुद्धा पाहिलेलं नाही. म्हणजे आज देशाची इतकी परिस्थिती करोना महामारीच्या टायमाला जेव्हा गरज असती महिला लोकांना स म्हणजे औषध पु पुरवायचं, दवाखान्यात क-, जे काही औषध मिळायचं, हे तर म-, सिद्धेश्वर महाराज तर बघितलेच नाही त्यांना. कोण खासदार आहे आपल्याला माहीतसुद्धा नाही आहे, ते निवडून गेले कसं गेले माहीत नाही आहे. तर ह्या संदर्भातला एक चांगला जनतेचा फायदा करणारा, जनतेची सहानुभूती ठेवणारा लोकशाही पद्धतीने झाले पाहिजे. यासाठी आम्ही आता आम्ही मत केलेलं आहे की आम्ही प्रणिती शिंदेला आम्ही मतदान करणार.
जे खासदार होते स्वामींनी काय बिडी कामगारांच्या कोणत्या समस्या सोडवल्या? काय
कोणचंच नाही आहे. आम्ही निवेदन दिलं तिला बिडी युनियनच्या माध्यमातून, तुम्ही दिल्लीला जातात ह्या तुम्ही मोदी सरकारला तुम्ही सांगा बिडी कामगारला अंगठा बहादूर आहेत, समजा आम्हाला शिकता ला-, लिहिता वाचता येत नाही आहे, बँकेत आम्हाला फॉर्म भरायला सुद्धा येत नाही आहे. आमची बिडी कामगार शिका दहा हजार वीस हजार लाख रुपये तर राहणार नाही मजुरी, एक चार पाच हजार रुपये आमची मजुरी असेल तर आम्हाला कारखान्यामध्ये द्यायला काय भाग पाडा म्हणून असे निवेदन वारंवार दिले होतं. तो काहीसुद्धा पाऊल उचललेले नाही आहे. मग असे खासदारला घेऊन करायचं काय?
गेल्या काही महिन्यापूर्वी रेनगरच्या पंधरा हजार घरकुलाचं लोकार्पण झालं, त्या उद्घाटनाला लोकार्पणाला पंतप्रधान मोदी आले होते आणि जो गृहप्रकल्प आहे त्याच्या कामाचा श्रेय घेण्याचं काम भाजपकडून होताना दिसतंय, त्याकडे कसं पाहता?
हे बघा, नाचता येत नाही अंगण बिंगा म्हणून. तुम्ही कुठलं आज तुम्ही देशामध्ये पूर्ण देश तुमचा आहे, कुठं बांधले तुम्ही सांगा हो घरं? तुम्ही संडास बाथरूमचे तुम्ही दे-, देताय, म्हणजे हागणदारी मुक्तचं जे कार्यक्रम केलं तुम्ही आत्तापर्यंत, किती लोकांना तुम्ही संडास घरात बांधून दिलेलं आहे, किती भ्रष्टाचार झालेला आहे, तुम्ही काय तुमच्या तोंडाने सांगतात माहीत नाही आहे. हे सी पी एम लाल बावटा कॉम्रेड अडम मास्तरने हे तीस हजार जर रेनगरचं तर बांधलेलंच आहे. उदाहरणं म्हणून सांगते, गोदूताई परोडेकर गृहनिर्माण संस्था ह्या आता सोळा वर्ष झालेलं आहे, तो कॉम्रेड अडम मस्तक हे लाल बावटाने बांधलेला आहे. लोकच तिचा फायदा घेण्यासाठी का तुम्ही बघितलं? तुम्हाला सलईची किंमत काय आहे तुम्हाला माहीत आहे? कॉम्रेड अडम मस्तरला विचारा की अडम मस्तर जनतेसाठी हे घर, अ, ज्यांना घर नाही आहे ते देण्यासाठी ते प्रयत्न केले. हां, कुणाची पण सत्ता असू दे, आम्हाला काय देणे घेणे नाही आहे त्याच्याशी. आम्हाला पाठीमागं आमचं बळ आहे, लोक रस्त्यावर उतरून आम्ही संघर्ष करून हे आम्ही घर घेतलेलं आहे. म्हणजे कुठलीही सरकार असू दे, जेव्हा मनमोहनची सरकार होती तेव्हा सुद्धा आम्ही घेतलेलं आहे.
आता मोदी साहेब आहे, आमचं हे प्रोसिजर तुम्हाला दाखवलेलं आहे, तर हे तुम्ही दिलेलं आहे, उपकार केलेले नाही आमच्यावर. आता बिडी काम जे रेनगरला तुम्ही देतात, आता दोन दोन लाख रुपये तुम्ही कर्ज बँकेतनं दिलेलं आहे, रो दर महिन्या एकवीसशे रुपये भरायचं. आता बिडीची अशी अवस्था, कामगारांची ते अवस्था, सर्व कायदे तुम्ही मुडीत काढलेले आहे, कामगारांचे कायदे. आता काहीच नाही. आता पेन्शनसुद्धा मिळण्याची शक्य कमी होणार आहे. आता दहा वीस पंचवीस वर्ष बिडी करून बाईला आठशे साडेआठशे रुपये पेन्शन, अहो निराधारला पंधराशे रुपये मिळती, हे मेहनत करून देणार आठशे रुपये घ्यायचं. तर आमची अशी मागणी आहे, कमस कम त्यांना पाच हजार रुपये तर पेन्शन मिळायला पाहिजे. ह्या सुद्धा आहे. हे जे घर बांधलेलं आहे हे सी पी एमनं लाल बावटानं बांधलेलं आहे, तर त्यांना फय श्रेय घेण्याचं काही गरज नाही. त्यांना म्हणावं एकदा तर तुम्ही येऊन बघितलेत का? हे प्रश्न आहे ना. आडम मसाला विचारा, आडम मसाला हे समजा समजा जीवन त्यांनी आयुष्य समजा हे कामगारांमध्ये चळवळीमध्ये घालवले. या कुणाचा श्रेय घ्यायला काही गरज नाही आहे. हे लाल बावटा सी आय टूनं बांधलेलं घर आहे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी वर्षानुवर्षे या महिला या बिड्या वळण्या वळण्याचं काम करत आहे, परंतु बदलत्या काळानुसार या उद्योगावर देखील परिणाम झालेला आहे. सरकारची धोरणं देखील या उद्योगाला डबघाईला आणण्यास कारणीभूत ठरले असल्याचं या नशिमाताईंचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जे रेनगरचा गृह प्रकल्प झाला आहे त्याचं श्रेय हे आडम मास्तरांना आहे, परंतु हे भाजप श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.